मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार राशीचक्रातील 10वी रास आहे मकर. ज्योतिषानुसार मकर राशीचा स्वामी हा शनी ग्रह आहे. शनीला न्यायदेवता देखील म्हटले जाते. ते व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला चांगले फळ तर वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तीला ते दंड देखील देतात. या राशीवर शनीचा प्रभाव असल्याने ते शिस्तप्रिय असतात. तसेच ते जे क्षेत्र किंवा काम निवडतात त्यात यशस्वी होतातच. मकर राशीच्या लोकांविषयी बोलायचे झाल्यास या राशीच्या लोकांमध्ये चांगली संघटनात्मक शक्ती असते. यासह मकर राशीचे लोक आपल्या कामाविषयी खूप उत्साही आणि समर्पित असतात. या राशीचे लोक शिस्तप्रिय, जबाबदार आणि व्यावहारिक असतात. या लोकांची तार्किक क्षमता आश्चर्यकारक असते. ही लोक मैत्रीत विश्वासी ठरतात. तसेच ही लोक इतरांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असतात. तर अशा या मकर राशीचे मार्च 2025चे मासिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. मार्च 2025 हा महिना मकर राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. हा महत्त्वाचा क्षण केवळ अंतर्गत बदलामुळे येणार नाही, तर मकर राशीच्या लोकांना अपेक्षित नसलेल्या शक्तिशाली बाह्य घटनांमुळे प्रामुख्याने चालना मिळेल. देशभरात सामाजिक बदल, मग ते अलीकडच्या निवडणुकांनंतरचा राजकीय परिदृश्यात असो, आर्थिक चढउतार असोत किंवा उदयोन्मुख सामाजिक चळवळी असो, मकर राशीच्या व्यक्तींच्या जीवनात परिवर्तनासाठी उत्प्रेरक म्हणून काम करतील. मनोरंजक गोष्ट म्हणजे मकर राशीचे लोक, जे बहुतेकदा त्यांच्या दृढ निश्चयी आणि परंपरेचे पालन करण्यासाठी ओळखले जातात, ते त्यांच्या नेहमीच्या पद्धतीपासून मुक्त होतील. पारंपरिकपणे ते कृती करण्यापूर्वी बाजूला राहून निरीक्षण करणे, विश्लेषण करणे आणि नियोजन करणे पसंत करतील. तथापि मार्च 2025 मध्ये त्यांना प्रेरणाची अभूतपूर्व लाट जाणवेल, ज्यामुळे त्यांना त्यांच्या वैयक्तिक सहभागाची आणि लक्ष देण्याची दीर्घकाळ वाट पाहत असलेल्या कार्यांमध्ये आणि प्रकल्पांमध्ये सक्रियपणे सहभागी होण्यास प्रवृत्त केले जाईल. या नवीन उपक्रमामुळे आत्मसाक्षात्काराच्या खऱ्या संधीची दारे उघडतील. मकर राशीचे लोक त्यांच्या स्वतःच्या मूल्याचा पुन्हा शोध घेण्यास सुरुवात करतील. त्यांच्या कामगिरीवर अभिमान बाळगतील तेव्हा त्यांना स्वतःबद्दल नवीन आदर मिळेल. हा काळ केवळ यशाचा क्षणभंगूर क्षण नसून नवीन क्षितिजे शोधण्यासाठी उत्प्रेरक म्हणून काम करेल. निष्क्रिय दिवास्वप्न पाहण्यात किंवा काल्पनिक स्वप्नांमध्ये पळून जाण्याऐवजी मकर राशीचे लोक त्यांची ऊर्जा मूर्त ध्येय आणि ठोस कृतींमध्ये वापरतील. ब्रँडीचा ग्लास घेऊन शेकोटीजवळ बसून विचारात बुडण्याऐवजी ते आपले हात वर करतील आणि विशिष्ट प्रकल्पांच्या अंमलबजावणीत प्रथम बुडतील. ते त्यांच्या आराम क्षेत्राबाहेर पाऊल टाकतील, कदाचित असामान्य पद्धतीने वागतील किंवा त्यांनी कधीही न पाहिलेल्या क्षेत्रात प्रवेश करतील. हा काळ खरोखरच उल्लेखनीय बनवणारी गोष्ट म्हणजे या धाडसी प्रयत्नांमुळे आश्चर्यकारकपणे सकारात्मक परिणाम मिळतील. मकर राशीच्या लोकांना उत्तेजन देणाऱ्या भावना आणि संवेदनांचा संपूर्ण अनुभव येईल. अज्ञातात पाऊल ठेवण्याच्या रोमांचपासून ते अनपेक्षित यश मिळवण्याच्या समाधानापर्यंत.
या परिवर्तनशील महिन्यात मकर राशीचे लोक असे काही उपक्रम करतील ज्यांचा त्यांना आयुष्यभर अभिमान राहील. या अशा कृती आहेत ज्या येणाऱ्या काळात उबदारपणा आणि आनंदाने लक्षात ठेवल्या जातील. नवीन व्यवसाय सुरू करण्यासो, वैयक्तिक नातेसंबंधात महत्त्वाचे पाऊल उचलण्यासो किंवा त्यांच्या समुदायात अर्थपूर्ण योगदान देण्यासो, हे प्रयत्न त्यांच्या आयुष्याच्या प्रवासावर अमिट छाप सोडतील. थोडक्यात, मार्च 2025 हा मकर राशीच्या लोकांसाठी एक अविस्मरणीय काळ असेल. हा काळ खोलवरच्या परिवर्तनाचा, वैयक्तिक वाढीचा आणि संस्मरणीय कामगिरीचा असेल. या महिन्यातील अनुभव आणि कामगिरी केवळ त्यांच्या जीवनाला नजीकच्या भविष्यातच समृद्ध करणार नाहीत, तर त्यांच्या पुढील वाटचालीवर एक उज्ज्वल आणि कायमचा ठसाही सोडतील. मकर राशीचे लोक या प्रकरणाकडे अभिमानाने आणि आनंदाने पाहतील आणि त्यांना त्यांच्या नशिबाला आकार देणारा एक निर्णायक क्षण म्हणून ओळखतील. मंडळी, मकर राशीच्या लोकांसाठी मार्च महिना उत्साह आणि ऊर्जेने भरलेला असणार आहे. बहुतेक काम वेळेवर पूर्ण होईल, ज्यामुळे तुम्हाला यशस्वी वाटेल. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. यावेळी तुमच्या जवळच्या व्यक्तीसोबत चालू असलेले मतभेद सोडवण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. विद्यार्थ्यांनी त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी त्यांच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्याचीही वेळ आहे. याशिवाय तुम्हाला काही वैयक्तिक समस्येचे निराकरण मिळण्याची शक्यता आहे. आव्हानात्मक परिस्थितीत मानसिक स्थिरता राखणे आवश्यक असेल. तुमचा आत्मविश्वास मजबूत ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा आणि तुमच्या आर्थिक संसाधनांचा काळजीपूर्वक वापर करा. तुमच्या भावा-बहिणींशी सौहार्दपूर्ण संबंध राखण्याचा प्रयत्न करत राहा. मुलांच्या हालचालीमुळे चिंता निर्माण होऊ शकते, म्हणून त्यांची काळजी घेण्याकडे अधिक लक्ष द्या. कायदेशीर बाबींमध्ये सावधगिरी बाळगा आणि नियमांचे पालन करा, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. व्यवसाय विस्तार योजना राबवण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. तुम्हाला अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन आणि पाठिंबा मिळत राहील. परदेशी कंपन्यांशी संबंधित व्यावसायिकांना त्यांच्या कामात सक्रिय राहावे लागेल. घाऊक व्यापारात गुंतलेल्या व्यावसायिकांसाठी स्टॉक जमा करण्यासाठी हा उत्तम वेळ आहे. सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या व्यावसायिकांना त्यांच्या मेहनतीनुसार निकाल मिळतील आणि त्यांना पदोन्नतीची चांगली बातमी देखील मिळू शकते. प्रेमजीवनाबद्दल बोलायचे झाले तर परस्पर समंजसपणा आणि सहकार्याने कौटुंबिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या प्रिय व्यक्तीला एक सुंदर भेट देऊन तुम्ही घरातील वातावरण आणि आल्हाददायक बनवू शकता. प्रेमसंबंधांमध्ये काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, म्हणून हे प्रकरण शहाणपणाने आणि शांतपणाने सोडवा.
आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर जास्त कामाच्या ताणामुळे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवू शकतो, म्हणून स्वतःवर अतिरिक्त भार घेऊ नका आणि कामाच्या दरम्यान योग्य विश्रांती आणि पौष्टिक आहार घेणे आवश्यक आहे. हे तुम्हाला तुमची ऊर्जा आणि आरोग्य टिकवून ठेवण्यास मदत करेल. मंडळी, एकंदरीत पाहता मकर राशीच्या लोकांसाठी हा महिना खूप चांगला राहणार आहे आणि तुम्हाला आदर मिळेल. कोणीही कोणाचीही दिशाभूल करू नये. तुमची बुद्धिमत्ता आणि विवेक वापरा. तुम्हाला तुमच्या नातेवाईकांशी चांगला समन्वय ठेवावा लागेल. आर्थिक बाबतीत परिस्थिती चांगली राहील. तुमच्या मित्रांकडून तुम्हाला फायदा होईल. फायदेशीर योजनांमध्ये भांडवल गुंतवल्याने नफा मिळण्याची शक्यता आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या काही समस्या संपतील. समाजात तुमचा आदर आणि प्रतिष्ठा वाढेल. परदेशात जाण्याची शक्यता आहे. तुमचे विरोधक तुमच्या कामात अडथळे निर्माण करू शकतात, म्हणून तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. तुम्ही पैसे कमवाल, पण त्यासोबतच तुमचे खर्चही असतील. तुम्ही तुमचे पैसे योग्य ठिकाणी वापरायला हवेत. तुमच्या खऱ्या भावंडांचे सहकार्य मिळेल. तुमच्या धाडसाच्या बळावर काही नवीन काम करण्याची संधी मिळेल. मालमत्तेच्या खरेदी विक्रीसाठी ग्रहांची स्थिती सामान्यतः फायदेशीर असते. तुम्हाला तुमच्या पालकांकडूनही सहकार्य मिळेल. समाजात आदर राहील. अभ्यासाच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांसाठी हे अनुकूल राहील. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ तुम्हाला मिळेल. प्रेम प्रकरणात एकमेकांमधील आकर्षण वाढेल. मुलांच्या बाजूने कमी चिंता असतील. पती पत्नीने एकमेकांची काळजी घेतली पाहिजे. व्यवसाय करणाऱ्या लोकांचे व्यवसायात चढ उतार येतील. काम करणाऱ्या लोकांना हुशारीने काम करावे लागेल. मंडळी, मकर राशीचे लोक जर तुम्ही व्यवस्थापन किंवा अभियांत्रिकी क्षेत्रात शिक्षण घेत असाल तर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात काही चांगल्या नोकरीच्या ऑफर येतील, परंतु लक्ष न दिल्यामुळे तुम्ही त्या गमावू शकता. इतर क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना सामान्य राहण्याची अपेक्षा आहे. जर तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल आणि गेल्या काही वर्षांपासून त्यात यशस्वी होऊ शकला नसाल तर या महिन्यात तुम्हाला वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल, जे भविष्यात खूप उपयुक्त ठरेल. अशा परिस्थितीत त्यांनी दाखवलेला मार्ग काळजीपूर्वक ऐका आणि त्यांचे अनुसरण करण्याचा प्रयत्न करा.